जिथे सत्य तिथे आम्ही.
मी संदीप भोसले, भारतीय लोक सहकार अध्यक्ष. एक 3 दिवसापूर्वी आमच्या स्वतःच्या चॅनलला म्हणजे तुफान न्यूजला जी आपण विद्या घोळे यांची एक केस आपण बघितली असाल. कुर्ला नेहरू नगर पोलीस स्टेशनला आम्ही ती केस रजिस्टर केलेली आहे. त्याची आज SMFG फ्लुटॉनवाल्यांना स्टाफला सगळ्यांना तिथे इन्क्वायरीसाठी बोलवलं आहे. आजच्या केसवरती मी बोलणार आहे. त्या केसच्या बाबतीत आज आपल्या सामान्य जनतेमध्ये प्रत्येकाला हा त्रास होतोय. आणि होतं काय की बँकेचं लोन असल्यामुळे त्यांना येणारे फोन आणि त्या बाबतीत जेव्हा कंप्लेंट करायला जातो तेव्हा पोलिसांकडनं पण तेवढा काही सपोर्ट मिळत नाही. कारण पोलिसांना हे वाटतं की ह्याचं लोन आहे म्हणून लोन असल्यामुळे हा त्या बँकेला फसवण्यासाठी किंवा त्या बँकेला खोटा आरोप करण्यासाठी त्याची नावाने केस करतो आणि त्यामुळे पोलीस स्टेशनमधनं पण चांगला रिस्पॉन्स मिळत नाही. तर काय होतं याच्या बाबतीत मला तुम्हाला सांगायचं आहे. ज्याचं लोन पर्सनल लोन NPA होतं त्यावेळेस हे त्याच्या फॅमिलीपर्यंत ह्यांचे फोन जातात. आता मला एक सांगायचं आहे सामान्य जनतेला, फॅमिलीपर्यंत किंवा त्यांच्या मित्रांना किंवा त्यांच्या बिल्डिंगमधल्या ह्यांच्यापर्यंत ह्यांचे फोन जातात. हे कसे जातात? तर हे जातात, ह्यांच्याकडे एक खोटा ॲप आहे ज्याच्यात तुमचा नंबर टाकल्यानंतर तुमच्या आजूबाजूला तुमच्या मोबाईलमध्ये जे जे ॲक्टिव्ह नंबर आहेत त्या ॲक्टिव्ह नंबर सगळे त्यांच्याकडे जातात. आणि हा ॲप कायदेशीर एकदम चुकीचा आहे. हा ॲप जर पकडला गेला तर ती एजन्सी बंद होते बँकेतनं. असा कुठलाही चुकीचा ॲप वापरून त्या माणसाची पर्सनल माहिती काढणं हा कम्प्लिटली गुन्हा आहे. आणि हे आमच्या पोलीस बांधवांना कळत नाहीये की ह्याच्यामध्ये ज्यांनी लोन घेतलंय त्याला कशा प्रकारे फसवलं जात आहे. कुठेतरी कुठल्या तरी कोणाला तरी फोन जातो, तो त्याला सांगितलं जातं की तुझ्याकडनं तुझं पॅन कार्ड आधार कार्ड राहून तुझं रेफरन्समध्ये नाव टाकलंय. असं काहीच नसतं. त्या लोन घेतलेल्या माणसाला कशाही प्रकारे त्याला त्रास देता येईल, त्याला कशाही प्रकारे अडवता येईल, त्याला कशाही प्रकारे त्याला जेवढं त्रासात आणता येईल त्याला तेवढं ते हे त्रास आणायचा प्रयत्न करतात. ह्या एजन्सीमध्ये जी माणसं असतात कामाला ना, ते सगळे कुठून तरी टपोरी जमा करून आणलेली असतात. त्यांची बोलायची लँग्वेज, त्यांच्या त्या ज्या बायका असतात ना त्या कुठल्या लेवलपर्यंत, म्हणजे आज मी विद्या घुलेच्या केसमध्ये बघितलं की ते पर्सनल लेवलला जाऊन त्यांच्या कॅरेक्टरवरती पण बोलतात. बहिणीला भावाबरोबर फिरतंय असं वहिनीला सांगितलं जातं. म्हणजे हे कुठल्या लेवलला पैसे वसुली करण्यासाठी रिकव्हरीचे फंडे वापरतायत. आज 10% इंटरेस्टवरती घेताना जेव्हा प्रायव्हेट सावकार जेवढा त्रास देत नाहीत ना, त्याच्यापेक्षा जास्त या फुलरटन जैसा सारख्या कंपन्या किंवा IIFL सारख्या किंवा IDFC सारख्या कंपन्या किंवा ह्या पर्सनल लेवलला ज्या ज्या NBFC loan देत आहेत आणि ह्या NBFC loan दिल्यानंतर ज्या एजन्सीजना हे काम देतात, ह्या एजन्सी सगळ्या टपोरी एजन्सी आहेत आणि ह्या टपोरी एजन्सीजमुळे जे फोन येत आहेत त्याच्यामुळे जे लोकांना त्रास होतोय त्याच्यावरती आपल्याला सगळ्यांना आवाज उचलायचा आहे. तुम्हीही त्यात अडकलेले असाल, तुम्हाला जर ह्या सगळ्यावरती आवाज उचलायचा असेल तर तुम्ही भारतीय लोकसहकारला सामील व्हा. तसेच तुफान न्यूज चॅनल तुमच्याबरोबर उभा राहील आणि भारतीय लोकसहकार तुमच्याबरोबर उभा राहील. मला सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण ह्या प्रकारे सगळ्यांनी एकत्र येऊन एक कम्युनिटी बनवून आपल्या असलेल्या आपल्या कम्युनिटीमधल्या प्रत्येक आपल्या मित्राला, आपल्या बांधवाला आपण मदत करणार आहोत. तरी माझी एक सर्वांना विनंती की सर्वांनी भारतीय लोकसहकार आणि तुफान न्यूज चॅनलला जॉईन करावं, हीच एक विनंती. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.